Hello friends, welcome back to my channel. Latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सराव प्रश्नपत्रिका एक आपण बघत आहोत. लिपिक शिपाई सगळ्या पदांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या अगोदर आपण पी I Q पाहिलेले आहे. ठीक आहे, तर आजचा पहिला प्रश्न बघा आपला कोणता आहे. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे वर्तमान अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक बी धीरज विलासराव देशमुख हे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठनुसार प्रत्येक सहकारी संस्थेने आर्थिक वर्ष संपल्यानंतर किती महिन्याच्या आत आपले लेखापरीक्षण पूर्ण करून घेणे बंधनकारक आहे? तर ऑप्शन क्रमांक सी सहा महिने. ठीक आहे, तर बघा महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठच्या कलम एक्क्याऐंशीनुसार आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिन्याच्या आत लेखापरीक्षण पूर्ण करणे आवश्यक आहे. तर बघा तुम्हाला जर कलम विचारला तर एक्क्याऐंशी कलमानुसार. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. बँकिंग नियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास सहकारी बँकांना कोणत्या वर्षापासून लागू करण्यात आला? तर बघा तो जो कायदा आहे तो एक मार्च एकोणीसशे सहासष्ट सहासष्टपासून लागू करण्यात आला आहे. ठीक आहे, तर बघा हा जो कायदा लागू करण्यात आला आहे त्याच्यानुसार बघा आर बी आयला बँकांवर देखरेखीचे अधिकार मिळाले. ठीक आहे, तर तुम्हाला प्रश्न आला की तू की या कायद्यानुसार आर बी आयला म्हणजे आर बी आयचे कार्य सांगा, तर तुम्हाला उत्तर त्याचं देता यायला पाहिजे. पुढचा प्रश्न बघा. भारतात सोयाबीन लागवड क्षेत्रामध्ये कोणते राज्य आघाडीवर आहे? तर बघा मध्य प्रदेश जे राज्य आहे ते आघाडीवर आहे. पहिला नंबर हा मध्य प्रदेशचा आहे, तो दुसरा महाराष्ट्र आणि तिसरा राजस्थान. ठीक आहे, तर बघा मध्य प्रदेशातील इंदूर शहराला भारताची सोयाबीनची राजधानी असं देखील म्हटलं जातं. तर सोयाबीनची जी लागवड असते ती कधी केली जाते, म्हणजे पेरणी कधी केली जाते? तर बघा खरीप हंगामात जूनच्या मध्यापासून तर जुलैच्या सुरुवातीपर्यंत केली जाते. ठीक आहे, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक किती प्राथमिक कृषी सहकारी संस्थांना म्हणजे पी एस सी एस आपली सेवा पुरवते? तर बघा ऑप्शन क्रमांक बी पाचशे शहाऐंशी. ठीक आहे, तर बघा पाचशे शहाऐंशी प्राथमिक कृषी सहकारी संस्थांना सेवा पुरवते, ज्यामधून नऊशे त्रेचाळीस गावामधील शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचतं. ठीक आहे, प्रश्न सहावा, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये झाली. तर बघा हे उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, तर बघा एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये कोणत्या उद्देशाने झाली? तर ग्रामीण महाराष्ट्राच्या कृषी औद्योगिक विकासाला चालना देण्याच्या उद्देशाने झाली आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जर विचारलं कोणत्या उद्देशाने झाली आहे तर तुम्हाला त्याचं उत्तर येण्यासाठी. सातवा प्रश्न बघा, संगणकाचा मेंदू कोणालाच म्हणतात? तर बघा संगणकाचा मेंदू हा सी पी यूला म्हणतात. तर सी पी यूचे प्रमुख तीन भाग असतात बघा, C U, L A L U आणि मेमरी युनिट. जसे आपले शरीरचा शरीराचे कार्य मेंदू नियंत्रित करतो, तसे संगणक सर्व कामकाज जे आहे हार्डवेअर सॉफ्टवेअर नियंत्रित करतो. आठवा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइस नाही? तर बघा मॉनिटर जे आहे ते इनपुट डिव्हाइस नाही आहे, ते आउटपुट डिव्हाइस आहे. बाकीचे सगळे आहेत ते इनपुट डिव्हाइस आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिली सहकारी बँक कोणती होती? तर बघा ऑप्शन क्रमांक ए अन्योन्य सहकारी मंडळी ही जी होती ती बँक होती. तिचे बघा ठिकाण कोणतं आहे तर बडोदा येथे ती होती, जे आत्ताचे सध्याचे वडोदरा गुजरात. संस्थापक कोण होते? विठ्ठल लक्ष्मण कवठेकर. तर तुम्हाला असा प्रश्न आला तर तुम्हाला उत्तर येईल याचं. ही प्रामुख्याने नागरी सहकारी बँक म्हणून स्थापन झाली होती, अर्बन कोऑपरेटिव्ह बँक. ठीक आहे. दहावा आणि शेवटचा प्रश्न बघा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर कोणाचे नियंत्रण असते? तर बघा जिल्हा मह मध्यवर्ती सहकारी बँकेवर जे नियंत्रण असतं ते रिझर्व्ह बँक आणि नबार्ड या दोघांचं असतं आणि राज्य सरकारचं सुद्धा असतं, पण इथे फक्त राज्य सरकार ऑप्शन बी दिलं आहे, त्यामुळे आपलं उत्तर जे असणार ते अ असणार आहे, रिझर्व्ह बँक आणि नबार्ड असणार आहे. ठीक आहे. तर भारतीय रिझर्व्ह बँक बँकिंग नियमन कायदा जो आपण वरती पाहिला एकोणीसशे एकोणपन्नास नुसार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या बँकिंग कामकाजाचे नियमन आणि पर्यवेक्षण करते. ठीक आहे. तर नबार्ड काय करते बघा, सहकारी बँकांना पुनर्वित्त पुरवठा आणि देखरेख करण्याचे काम करते आणि राज्य सरकारचा सहकार विभाग जो असतो ती म निबंधक सहकारी संस्था जिल्हा मध्यवर्ती बँकेचे प्रशासन असते, ते सगळं कामकाज बघत असते. ठीक आहे. तर असं तिघं जण जे असतात त्यांच्या त्यांचं त्याच्यावरती नियंत्रण असतं, पण इथे आपलं ऑप्शन अ जे आहे ते बरोबर असणार. ठीक आहे. तर असेच रोजचे आपले दहा महत्त्वाचे आपण प्रश्न घेणार असणार. तर चॅनलवर नवे असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.